अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील बोदवड येथे ऑनलाईन साप्ताहिक संतगाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. सजवलेल्या फुलांच्या पालखीतून जगद्गुरू श्रींच्या सिद्ध प्रतिमेचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. डोक्यावर कळस घेत महिलांनी पावल्या फुगड्या खेळत पालखीत रंगत आणली. सजवलेल्या फुलांच्या पायघडीवरून जगद्गुरू श्रींच्या सिद्ध प्रतिमेचे कार्यक्रमस्थळी आगमन झाले. यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. उपस्थित भाविकांनी संत संघाचा लाभ घेतला. जनम प्रवचनकार सुरेखाताई मोहन कुलकर्णी यांचे प्रवचन यावेळी झाले. पाहूया प्रवचनाचा काही भाग.
सांगितलं. आज जर सांगितलं या गावात उद्घाटन आहे संत संघाचं, चार कुत्र्यांना बोलून आणलं, बसा इथं, प्रवचन ऐकून तुमचा उद्धार होणार आहे, किती कुत्रे बसतील? एकही बसणार नाही. का नाही बसणार? कारण त्यांना कळतच नाहीये काय चाललंय. तुम्हाला मला समजलंय, बरोबर ना? आपल्याला कळतंय ना? किती जणांना कळतंय हो? सगळ्यांना कळतंय. पण कसं कळतंय ताई आम्हाला, पण वळत नाही. तुम्हीच मान्य केलं, मी म्हणलंच नव्हतं, मी फक्त म्हणलं कळतंय ते आम्हाला. तुम्ही सगळे म्हणले वळत नाही, म्हणजे तुमचं तुम्हाला मान्य आहे, आम्हाला समजतंय सगळं, पण ते आमच्या आचरणात त्यातलं काहीच नाही. आणि जर असे किती संत संघ केले, किती ठिकाणी गेलो, तर आपल्याला कधीच मुक्ती मिळू शकत नाही. मनुष्य प्राणी हा देवाने असा निर्माण केलाय की ज्या मनुष्य प्राण्याला इतर योनीसारखेच सगळे अवयव दिले, पण एक वेगळा अवयव दिला ज्याच्या जोरावर देवाने कोणता अवयव? बुद्धी.
गाव दर्शन LIVEसाठी प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.